Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik School, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. सिटी न्यूज, वसा जनसेवेचा. मामांचे पत्र हरवलं तेच आम्हाला सापडलं असं आपण लहानपणी ऐकलं असेल, परंतु जिल्हा सामान्य रुग्णालयातील भ्रष्टाचार करणाऱ्यांचं पत्र सुद्धा गहाळ झालंय. परंतु ते लोकायुक्तांचं पत्र आहे, मात्र कुठे दबलं याला कळायला मार्ग नाही, कारण यामध्ये सर्व दोषींचे चेहरे समोर येणार आहेत. भ्रष्टाचार करणं अलीकडं सोपं झालं असं वाटतं, कारण जिल्हा सामान्य रुग्णालयात करोडो रुपयांचा भ्रष्टाचार करूनही दोषी असून मागील परिस्थिती पलीकडे हे मस्त जिंदगी जगतायत. चांगले जीवन जगलं पाहिजे आणि कर्मही तसंच चांगलं केलं पाहिजे, परंतु या दोषींनी बुलढाणा जिल्हा रुग्णालयाचे नाव देशात खराब करून ठेवलंय. यांच्या मागे कोणते वरिष्ठ अधिकारी आहेत का, का यांना एवढी मुभा, हा प्रश्न सुजाण नागरिक विचारताय. जिल्हा सामान्य रुग्णालयात करोडो रुपयांचा भ्रष्टाचार करण्यात आला. या प्रकरणात लोकायुक्तांकडून दहा जून दोन हजार चोवीस रोजी उपसंचालक आणि जिल्हा शल्यचिकित्सक यांना पत्र देऊन ही अद्यापर्यंत गुन्हे दाखल का करण्यात आले नाही असा प्रश्न उपस्थित केला जातोय. आमच्या माहितीप्रमाणे या करोडो रुपयांच्या भ्रष्टाचारात दहा ते बारा अधिकारी कर्मचारी सहभागी आहेत. अनेकांवर गुन्हे दाखल होणार आहेत, परंतु तारीख पे तारीख मिळत असल्याने हे गुन्हेगार सध्या तरी सुटकेचा श्वास घेत आहेत. अजून बरेच काही पुढील भागात.
मला अंदाज नाही घेता येत.
कॉल नसतात ना साहेब, तुम्हाला किती कॉल केले?
तुमचे हे येत राहतात मला व्हॉट्सअप.
हो, न्यूज वगैरे येत राहते, तसंच फॉलोअप घेऊन चालूच आहे.
नाही, आता कसं आहे, मला फर्स्ट व्हिजिट करू द्या, then I will answer.
हो चालेल ना, काय अडचण नाही. पण माझा एकच श विषय आहे की ज्या लोकांवर कारवाईचे पत्र व्यवहार झालेले आपल्यापर्यंत, ते एस आर नो आम्हाला तेवढी माहिती द्या. काही लोकांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आपल्यापर्यंत पत्रव्यवहार झालेले आहेत.
हो, नाही, त्याच्यावर आपण विभागीय चौकशी प्रस्तावित केलेली आहे.
हां हां.
जे जे शासन स्तरावर क्लास वन अधिकारी आहेत ते त्यांच्या स्तरावर होणार आहे आणि आमच्या स्तरावर इथून आम्ही चौकशी अधिकारी नेमलेला आहे.
हं.
त्याच्यावर मागच्या जे लोकायुक्तमध्ये जे प्रकरण झालं
नाही पण साहेब, आता आता आपण स्वतः इथे प्रमुख होते, चौकशी प्रमुख. त्याच्यानंतर आपली नियुक्ती, प्रमोशन झालं आपलं, एक त्याच्या शुभेच्छा आमच्याकडून आपल्याला पहिले. पण कसं साहेब की हा जो भ्रष्टाचार आहे तर हा स्टॉप झालाच नाही ना, हा आजही स्टॉप नाही झालेला आहे तो.
नाही ते नाही, पण आता कसं आहे, नवीन सी एस साहेब आता जॉईन झालेले आहेत आणि त्याच्यामुळे कसं आहे की आपण अपेक्षा करू की त्याच्यासाठीच मी हे व्हिजिट केले की इम्प्रूव्हमेंट करायचं आपल्याला हॉस्पिटल.
हं. मग आता काय, आता मंत्रिपद बुलढाणा जिल्ह्याला लाभलेलं आहे, केंद्राचं, राज्याचं, तर त्या हिशोबाने आता आपली कारवाई आणि विशेष लोकप्रतिनिधी संजूभाऊ गायकवाडनी दोन वेळा तारांकित प्रश्न उपस्थित केला, तरी तो अजून कोणती ती विभागीय चौकशी असेच विषय रेंगाळू राहिले.
हो हो, निश्चितच. नाही झाली आहे ना, तो आता कारवाई काय झाली तुम्हाला माहीतच आहे की ते खूप मोठी कारवाई झाली.
नाही साहेब, आता नाही, आमचा तर फॉलोअप म्हणजे डायरेक्ट मुंबईपर्यंत चालू आहे त्याचा पूर्ण विषय. जर त्यांच्याचकडून अशी माहिती मिळाली की आम्ही उपसंचालक साहेबांना फौजदारी गुन्हे दाखल करा म्हणून काही कर्मचाऱ्यांच्या नावं सुचवलेले आहे.
हां, त्या अगोदर विभागीय चौकशी करणे अपेक्षित आहे. जे मागचं जे सुनावणी झाली होती त्या सुनावणीमध्ये त्यांनी हेच सूचना दिल्या की तुम्ही डव लवकरात लवकर विभागीय चौकशी करून नंतर आपण कारवाई करू.
बरं साहेब, दुसरा जे काही वेगवेगळ्या निधीतून जे काही साहित्य वगैरे कोविड काळात त्याच्यानंतर जे खरेदी झाले, तर आमची एकच आपल्याकडे मागणी आहे की आम्हाला ते ऑन कॅमेरा त्याची पूर्ण निधीप्रमाणे साहित्याची ऑन कॅमेरा आम्हाला दाखवण्यात यावं ते.
मग आता ते चौकशी प्रस्तावित आहे ना, चौकशी झाल्यानंतर तुम्हाला मग ते पूर्ण हे मिळेलच माहिती त्याची.
नाही साहेब, आता कसं आहे, हां नाही, आता तुम्ही विभागीय जेव्हा आता याच्या पहिले समिती गठीत झाली होती त्या विषयाला झाल्या सहा ते सात महिने, आणि इतके दिवस म्हणजे आता परत आचारसंहिता लागू.
कारण की आता चौ अंडर ट्रायल आहे मोस्टली, इसलिए we cannot tell. तेच आता त्यासाठीच आलो आहे मी की नेमकं काय चालू आहे, कारण की आता नवीन बॉडी आहे सगळी आपली इथे, चांगलं करू आपण पूर्ण.
हां हां.
City news Buldhana. Maharaja Agrasen resort Chikhli, लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.